चलो आपण प्लॉटवर आणि येऊन आता थांबले इथं. ही बघा, ही वाट बघू तिला का तिला केले व्हिडिओ कॉल. ही बघा
बघा
बघा मम्मी ना तर असा भरवायला लागतं बघा हाताचा. बघितलं, आ बी करून ठेवतं. माझी टिल्लू चालली घरी त्यांच्या. काय का टिल्लू आहेत नाही ते इकडे. आता आले आम्ही कौशाला माझी पिल्लूला घेऊन आणि पिल्लूला आले झोप माझी जाम. तिला आता गाडीन झोपवलती हा काय ना. आता इथं ले ना सांगतो म्हणा यो पज ना तो पज.
खाला आणि झोपला आता झोपू जरा.
आता बघा माई जागी एक झोपली समजत ना, झोपली असेल लवकर उठली असेल तरी माहिती माई लई लवकर उठायची ना. अरे चामटूल झोपला होता ना, आता उठला बघा. चामटूल, अय चामटूल बघ कशी नाचते बघा. कडक कडक भजे, गरमागरम भजिया.
नेजा ते.
हम्म. तर नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा आजची ब्लॉगची सुरुवात बघा. आता वाजले ना अडीच. मी आत्ता झाल्या बाहेरच्या, जरा सकाळी गेलतो बाहेर. इकडे बघा कोण आलं इकडे, आपली पिल्लू आली आपल्याकडे आज. उद्या काय आहे
बैठक
म्हणून आले ना तू? हां, तिचा बैठक तिला मिस नाही करायची म्हणून ती आले ना. आता बघा ती मी जेवायला बसल्या म्हणून तिने पण घेतलं इथे जेवायला. तिला भूक लागली म्हणजे पिल्लू जेवते आता मस्तपैकी बघा. चला ताई पण आपल्याला वाढेल आता जेवायला. सो आपण जेवू आणि मग भेटू. आता निघलो, मगाशी उठलो आणि मग गाडी धुवून घेतली, इनोवा धुली, कारण टाईम नाही मला जायचा होता आपल्या प्लॉटवरती. आणि इकडे बघा, हा बघा ही गाडी धुवून घेतली इनोवा. हिला अशी ठेवली आता. हिला आता उद्या सकाळी नंतर रातचे आल्यावर धुईन. आणि ब्लॉग बनवायला जमत नाही कारण गाडी चालवीत असतो, त्याच्यानं कुठं जातो ते, त्याच्यामुळं काय ब्लॉग जमत नाही बनवायला. सो आता करतो प्रयत्न थोडे थोडे, तर ब्लॉग करावा चालू, बनवावा. चला हा बघा कसा काल्या झोपल्यामध्ये नेतच. चला चलो आपण प्लॉटवर आणि येऊन आता थांबले इथं. ही बघा ही वाट बघू तिला कुत्र्याला याला टाकली मी ते बिस्किट आणि हे. आता तिला वाटतं का डबल दिला. आता आता टाकली एकदा मी, पाणी पण दिलं, तो पाणी तसंच आहे बघा तिथं. अशी फिरते आता. आता बस मस्त तिथं खाली. आताच घरा आल्या, बघूया आता कुठं जायचा प्लॅन होतं का नाही वाटतं ते. तिला केले व्हिडिओ कॉल. ही बघा,
बघा
हे बघा मामी बोलत बघ.
ए माई मामी बोलवते.
ही बोलतो बघा कशी
मम्मी.
काय चाललंय बघा हिचा.
तू करते.
ए ए ए ए जेवाचा कसा
आकार आ करून दाखव त्यांना.
हा बघा कशी जेवते माझी माऊ ना. माऊ छान जेवते. आणि इकडे बघा, इकडे हिने पिंकू पिंकू लावले ना जेवते अशी बघा. अरे बाप रे, हिने पण जेवली. आणि ते सल्ली ना घेतली सल्ली. ही बघा ही कशी नाचते बघा. ऐ बघा मम्मी ना तर असा भरवायला लागतं बघा हाताचा. बघितलं आ बी करून ठेवतं. आणि इकडं आली का हीच मजा असते ना तिची सगळी. फुल ॲश असतं, ॲशो आराम ना असतं ना इथं तुझं. इथं म्हणजे टेन्शन नसतं ना तुला काही कानाचा पज त्या भेटतं ना तुला इथं.
पप्पा असते, बहीण असते.
अजून खाया पियाची बी मजा असते ना तुझी इथं. बघा बघितला इथं खाया पियाला काही टेन्शन नसतं ना, पज त्या भेटतं इथं.
काय काय झालं ते ना सांगणार पण तुम्हाला.
हा ते नको सांगू ते. वाव, एवढा एवढा भात संपून टाकेला का माझी पोरगी. मग रातची झोप मस्त येईल ना मग बेटा. आपल्याला जेवण आलेलं आहे. ताईला सांगितलं पिठला बनवायला, तर तिने पिठला बनवले मस्तपैकी. या खायला आता मस्तपैकी आपण आता जेवून घेऊ आणि मग भेटू तुम्हाला. चला च उठलो लवकर आज पण, पण उठून पहिला गेलो गाडी धुवायला.
Next day. The
आपली रिक्षाला घाण झाली. आणि परत रिद्धीला उठवली ताईनी, कारण रिद्धीला जायचा होता इथे यायला याला बैठकीला. तिची संडे म्हणून तिला घरी आणली आपण आज. इथे रा राहिली राहायला आली ती इथे, कारण तिला बैठकीला जायचा होता. तर मग ती जाऊन आली बैठकीला, गाडी वगैरे धुले ना. आता बघा बाहेर बसले आणि ती काय आहे तिचं चालले बघा.
और दूसरी पिक्चर में है नागिन, तो सॉन्ग होगा ये.
हे बघा हे काय चालले, हे असं काही ना काही बघत राहते ते.
पजल नंबर पांच, इस इमोजी को देखकर सॉन्ग का नाम बताओ.
आणि यो हिचा तर काही सांगूच नका बाबा, नुसतं सकाळच्या उठल्यापासून मोबाईल लागतं, तर सगळ्या झोप झोपापर्यंत मोबाईल लागतं.
आपके हिंट के लिए बता दें कि यह सॉन्ग पुष्पा दो का है.
हप!
तो पहली पिक्चर में इमोजी किस दे रहा है और दूसरे में भी वही है और तीसरे पिक्चर में है शक्कर, तो सॉन्ग होगा ये.
नाक दुखतो तरी नाक टोचवले. हा दाखव. चला या
पजल नंबर छह, इस इमोजी को देखकर सॉन्ग का नाम।
मास नाही हो, हे बी मासच आहेत क ते चिमणी.
हम्म. चिमणी, काल मस मटन.
इकडं अंडा फ्राय चालले बाबा. ताज्या इकडं मटण आहे. चला आपण आता नाश्ता घेऊ ना. माझी टिल्लू चालली घरी त्यांच्या. काय ग टिल्लू
शूज
आहेत ना इथे, इकडे इथे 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 हे बघ, मी सुकवले त्यांना बेटा, मस्त सुकले. इकडे बघा काल धुवून ठेवलेले. ये घाल. माझ्या पिल्लूला घेऊन चाललो.
मेरे धुवून ठेवलेले.
हा तू धुवून ठेवलेले ना, कसे नवीन सारखे काढलेत बघा. चला इकडे बघा गाडी मस्त की धुवून धुवून ठेवली मी. चला बस मी चालल्या. आणि इकडे ही बघा, हिला ना आले झोप, कारण रात्री दोन वाजेपर्यंत मोबाईल बघत होती ना. आता बैठकी शाळेला जाऊन ना सांगते का मला झोप आले. गाडी हवा लागते ना, घरा काय ना वाटतं, पण गाडीत हवा लागते. चला आता हिला नेता. आता बघा कसे डोळे बघत आले, बघा झोप आले तर तिला. चला आता आले आम्ही कौशाला माझे पिल्लूला घेऊन, आणि पिल्लूला आले झोप माझे जाम. हिला आता गाडीन झोपवलती हा काय ना. आता इथं ले ना सांगतो म्हणा यो पज ना तो पज.
खाला आणि झोपला आता झोपू दे जरा.
चलो bye bye tata.
Bye bye tata, good bye.
तिला सोडून आलो आपण घरी मामाकडे कौशाला. आणि तिकडनं येता येता <clears throat> मार्केटमध्ये चिकन पण घेऊन आलो आपल्याला जेवायला. आता इथं इथं मस्त शोईब भाई आहे आणि तेजा आहे. आल्या आम्ही इथं गाडी लावले. आल्या इथं आपले मी उठलो ईशा तर ही बी उठली लगेच. तिला आता बिस्किट टाकता. चल ये मागं मागं चल ती माझी, ते वाट बघत होती बघा. चले ये इथे इथे इथे. बिस्किट खाते ना आता हिला पाणी द्यायला लागले. रोज इथं माती बिती पडते ना ते पाण्यात, सगळी घाण असते बघा ते पाण्यात, माती असते, रेव असते सगळी, ती रेव सगळी काढायला लागते, नाही पोटात जाईल ना तिच्या माती. आता बिस्किट खाता हल्ली, आता पाणी पिली तर पाणी देतं ना तिला थंड थंड पाणी. चला आता बिस्किट खाऊन झाली तिची, तर मग पिल पाणी.
पाणी पी आता, जाऊन पाणी पिला का. आत्ताच पोचलो घरी आम्ही आणि उतरलो आता गाडीच्या. रोशन गेला घरा ना, मी बी आता निघता घरा. ये हज इथं थांबल्या, मी थांबता आता थोडा वेळा येता मग. चला थोडा वेळ म्हणजे आता काय संध्याकाळची जेवण निघायचं ना आता. आता बघा माई जागी एक झोपली समजत ना, झोपली असेल लवकर उठली असेल तरी माई ती माई लई लवकर उठायची ना. बघा हा झोपले बघा कशी झोपले बघा ती. जेवायला मस्त की मटण आहे, रस्सा, लिंबू भाकर, भात आणि चिकनचं पीस तळले तरी. इथंच बसल्या किचनवर जेवायला मी आला आज, इथंच किचनवर बसल्या. चला जेवलो मस्त की. आता वाजलं बघा तीन वाजला, आज एवढा लेट झाला जेवायला. तर मस्त की झोपता आणि नंतर उठता दोन एक तासान, मग भेटता तुम्हाला मी. मग वापस कुठं जाऊ संध्याकाळी ते दाखवू तुम्हाला. चामटूल झोपला होता ना, आता उठला बघा. चामटूल, अय चामटूल बघ कशी नाचते बघा. खाली उतरल्या घरांच्या इथं तेजस भाई आपला इथं बसले मस्त की. शोएब आणि पटवारी काही दिसत नाही इथं. शोएब घरा गेले, पटवारी
The next day.
आत्ताच आंघोळ वगैरे करून झालो रेडी. हिला घेऊन चाललो आता दुकानावर. कुठे चालली तू भाऊ? दुकानावर चालली तू? आ चॉकलेट आणायला चालली बघा, चॉकलेट आणायला चालली समजा. चला या तर जाऊ आणि हिला चॉकलेट घेऊ आणि आपले पाव आणायला. ताईने बनवले भजे, आणि भजी पाव खाऊ आपण. चला माई राहिली खाली, तिने खाऊ पाहिजे होतं तिला तर. कडक कडक भजे, गरमागरम भजिया.
नेलं ते.
आता रेडी झाल्या मस्तपैकी, तयारी बियारी करून निघल्या घरांच्या. जाऊन भेटू नंतर आता तुम्हाला गेल्या तिथं. आज काल तर शोही भरला नव्हता, त्याला काही काम होतं तर आता जाऊन बघतो. चला टाकी भरायला आले, बंद करतो. जेवायला या. गेलतो बाहेर जरा, आणि इकडे बघा मी तिकडच्या क आणले सफेद कांदा आणि वालाच्या शेंगा गावठी भेटल्या, मग घेतल्या त्या. ना आता आल्या घरा. सकाळी गेलतो अकरा वाजता, तर आता आल्या. सारखं आज आपण लवकरच घरा आलेलो आहोत. रोज तरी लय टाईम व्हायचा आपल्याला, आज लवकर आल्या. तर बघा मस्त इथं गाडी बिडी लावली बाहेरच, नाक्यावर जाऊन आलो ना, माईला जाऊन गावांच्या खायला घेऊन आलो ना. आता गाडी लावता वापस होती तिथं आपल्या जागेवर. चला काय आणलं मी पप्पाने खाऊ क कसं आहे? हा ताई खुश बघ.
<laughs>